Hello guys, this side तुमचा आदिवासी मोटो ब्लॉगर रायडर 6268 आणि मी चाललो आहे आज एक्सप्लोर करायला किल्ले अंकाई टंकाई. तर पोशानं जबरदस्त हाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. कसं जायचं सर्व काय व्हिडिओ सांगणार आहे. Let's go, enjoy करो. चलो टाटा बाय, सी you soon. सीधा मिलते हैं मोटो ब्लॉग पर.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अंकाई आणि टंकाई हे दोन जुळे किल्ले येवला तालुक्यात आहेत. तसे बघितले तर हे दोन्ही किल्ले एकाच डोंगरावर स्थित आहेत, पण डोंगरांच्या मध्ये असलेल्या खिंडींमुळे हे दोन किल्ले वेगळे झाले आहेत. किल्ल्यावर स्थित असलेल्या बुद्ध लेण्या, पाण्याचा तलाव, त्या शेजारी असलेल्या समाध्या, चित्रविचित्र गुहा, अगस्त्य ऋषींचा आश्रम यावरून किल्ल्याचे महत्त्व लक्षात येते.
आणि पोशावा आता आम्ही सकाळी सकाळी निघलोय किल्ले अंकाई आणि किल्ले टंकाई एक्सप्लोअर करायला. तर नाशिकपासून जवळजवळ या किल्ल्याचं अंतर साधारण 80 ते 90 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, खूपच मजा येईल आजच्या ब्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत बघा. सो आम्ही आता हा हायवे पकडला आहे, मुंबई आग्रा हायवे. इथून आम्ही पिंपळगाव टोल नाका जो आहे तिथपर्यंत जाऊ आणि तिथून राईट मॅनेजर ना पोशावा अंकाई टंकाईकडे. चलो let's go, enjoy करो. हे पोशावा आम्ही जस्ट आता चांदवडच्या थोडेसे मागं आहेत बरं का. मी आणि हरिभाई आहे, एकदम सुपर डुपर राईड हो राहिली ना पोशाव. चाला. आणि तो समोरचा डोंगर आहे तिथं मंदिर आहे बरं का, तिथं एकच नंबर मंदिर आहे. पण आता गोप्रोमध्ये कॅच हो राहिले की नाही माहीत नाही. ते बघा, सुंदर मंदिर आहे, एकच नंबर.
किल्ल्याच्या पायथ्याशी अंकाई हे एक छोटेसं गाव आहे.
तर पोशाव आपण आलोय बरं का डायरेक्ट किल्ल्याच्या पायथ्याशी, बघू शकता तुम्ही, खतरनाक. आणि इकडं आता बाईक पार्किंग वगैरे करू आपण वगैरे. तसं आता ह्या परिसरामध्ये काय कुठलं कांदा जास्त आहे का?
इकडं कांदे जास्त.
अच्छा, नाव काय तुमचं?
अब्बास भाई पठाण.
अच्छा, हॅलो गाईज, तर पोशाव आपण मस्तपैकी आलोय किल्ल्याच्या जिथं बेस आहे ना, गाडी पार्किंग वगैरे तिथं आलोय. ह्या साईडला आपण बाईक पार्क केले इकडे. आणि इथं तुम्ही थोडेसे दुकानं वगैरे आहेत, तर माकडांसाठी तुम्हाला जर घ्यायचं असेल तर वाटाणे फुटाणे घ्या, पाणी बॉटल वगैरे आताच घ्या. आणि इकडे संपूर्ण किल्ल्याची माहिती आहे, अंकाई लेणी आणि गुफाय वगैरे सर्व तिथं आहे. तर हे स्किप करा आणि वाचून घ्या मस्तपैकी, सुपर डुपर. चला आता आपण इथून किल्ला चढायला सुरुवात करूया. लेणी पण आहे, प्लस अंकाई आणि टंकाई दोघं किल्ले पण आहेत. आणि इकडे आमचे जाने माने पहचाने सर्वांचे लाडके अरे भाऊ गबाले भाई, चला चलो.
थोडंसं चालून आल्यावर आपल्याला या बुद्ध आणि ब्राह्मणी लेण्या बघायला मिळतात. इथून आपल्याला किल्ले अंकाई आणि किल्ले टंकाईच्या भव्य दिव्य तटबंद्या नजरेस पडतात.
पोशा एकदम तटबंदीच्या खाली आहे आम्ही, पण आता आमची डायरेक्ट वाट लागली. म्हणजे ॲक्च्युली आम्हाला असं वाटलं थंडीचे दिवस आहेत तर म्हटलं आरामात ट्रेक होईल, तर झाला इथं आल्यावरती समजलं म्हणजे गांडच फाटली आमची जिरली पोशाव. म्हणजे वाटलं नव्हतं इथं इतकी गरमी आहे ना, म्हणजे नाशिकला कसं थोडंसं थंडीमुळं असं वाटतं आपल्याला का easy trek होईल, पण इथं डायरेक्ट आता कपाळातच आले आमचे. चलो पोशाव, ओ या. फायनली गायज आपण चढून आलो आता मस्तपैकी मेन प्रवेशद्वाराजवळ, आणि इथून सुरू होतोय तुमचा हा मेन प्रवेशद्वार. चलो let's enjoy करा. आणि जबरदस्त जसं पण आता इथं मध्ये येतो, इकडे तुम्ही बघू शकता हे पहारेकऱ्यांना बसण्यासाठी वगैरे इथं बघू शकता तुम्ही, मोठी भल्ली मोठी अशी तटबंदी आपल्याला बघायला भेटते. आणि इथं आल्यानंतर हे बघा भव्य दिव्य हा प्रवेशद्वार.
थोडंसं पुढे आल्यावर किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार बघायला मिळते. तसेच सैनिकांना बसण्यासाठी इथे दोन मोठ्या देवड्या बघायला मिळतात.
तर मित्रांनो आपण तिथून आलो मेन दरवाजातून, तिकडने ह्या साईड लावून आलो. इथून ह्या पायऱ्या वगैरे तुम्ही बघू शकता. आणि इथं ह्या किल्ल्यावरती इतक्या भयानक गुफा आहेत. खाली पण आपण बघितलं तिथं ते जे समोर आहे ना तिथे एक्झॅक्टली आपण त्या गुफा बघितल्या, लेण्या वगैरे. आणि आता इथं बघा बेकार म्हणजे जबरदस्त, इथं पाण्याचं सुपर.
आणि पूर्णमध्ये पाणी वगैरे आहे, पक्ष्यांची घरटी वगैरे सर्व आहे. थोड़ा सा डर लग रहा है हमें अंदर जाने के लिए, इसलिए हम नहीं जाएंगे अंदर साला. इथे आल्यावर आपल्याला व्ही आकाराची दरी बघायला मिळते. तर मित्रांनो, हे आहे किल्ल्याचं प्रवेशद्वार आणि ह्या साईडला आहे किल्ले टंकाई आणि जस्ट डावीकडे हा आहे किल्ले अंकाई. तर मित्रांनो, आपण पहिला एक्सप्लोअर करूया किल्ले अंकाई. सो let's go, enjoy करो पैसे, चलो. अंकाई किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून जसं पण आपण आत येतो तसं आपल्याला या दोन देवड्या बघायला मिळतात.
मी मग अशाल पण मी बिहकलो एकटा जायला.
तर मित्रांनो, इकडं आहे खजाना. जसं पण आपण मेन गेटमधून येतो किल्ले अंकाईच्या, तर इथं बघू शकता तुम्ही एकच नंबर मंदिर आहे आणि पूर्ण लेणे आहेत. पण इथं डायरेक्ट हुलुलू सुलुलुलू वट वागळा एकदम जबरदस्त आहे. सो थोडासा सांभाळून हे बघा कसे वटवागळ जाऊ राहिले. हे बाबा, हे बाबा बा, तिकडं तर एकदम काळी कुचाट आहेत रे, बेकार वटवागळा आहेत. हे बाबा, मग येतील ना. आणि इकडचं हे बघा तुम्ही नजारा. आणि इथे एक्झॅक्टली हे काय आहे माहिती नाही, पण बघू शकता तुम्ही सुपर. आणि हे बघा वटवागळं, अरे बापरे, इकडनं तिकडनं निघतात ते. तर मित्रांनो, आता अंकाई किल्ल्याचा हा मेन दरवाजा होता. आपण ह्या साईडला वरती आलो आणि आता इथं हे बघू शकता, हा खूपच छान आणि सुंदर असा मेन डोअर, याच्यामधून आपल्याला जायचं आहे. सो लसाड बाबा, खतरनाक पोस्टर, एक नंबर.
धीरे चढो, धीरे हा.
आणि इथून आपल्याला पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतील. हे बघा तुम्ही बघू शकता, पूर्णच्या पूर्ण छनी हातोड्याने तयार केलेल्या ह्या पायऱ्या आहेत, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आता आपण आलोय किल्ल्याच्या एकदम अंतिम पडावावरती. इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण आपण चढून आलोय. थोडासा हलका डुलका राहिला एकदम मस्तपैकी. वरच्या सकल भागावर आपल्याला दारुगोळा साठवण्याचं हे कोठार दिसतं. हॅलो पोशाव, मस्तपैकी आता आपण आहे किल्ले अंकाईवरती आणि आमचा जेवणाची बेल झालेली आहे पोशाव मस्तपैकी. इकडे बघू शकता तुम्ही, हे टंकाईचं आहे टोक आणि इकडे आम्ही मस्तपैकी हरे भाई आणि मी आलोय मस्तपैकी जेवणाची बेल आमची. तर जेवण करू आता मस्तपैकी. हे बघा,
पब्लिक सांगा, पब्लिक सांग हा जास्त भुकावला आहे.
जाम फुकावलो रे पोशाव. इकडे मेथीची भाजी आहे, ह्या चपात्या आहेत, इकडे मस्तपैकी लोणचा पोशाव लोणचा.
लोणचा आहे.
चला हरे भाऊ मस्तपैकी जेवण करू आणि एकदम मस्तपैकी एक्सप्लोअर करू. चलो पोशाव या मस्तपैकी जेवायला. असा कधी पण किल्ला वगैरे एक्सप्लोअर करायला आला मस्तपैकी टिफिन आणा, म्हणजे जेवणात गडबड होत नाही, पोट दुखत नाही. चलो let's go enjoy करू पोशाव. तर मित्रांनो, आता आलोय आपण किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर. तर हा जो आहे समोर, हा आहे किल्ल्याचा सर्वात मोठा वरचा भाग बाले किल्ला आणि याच्या अपोजिट तुम्ही बघू शकता इथे आहे गोशाळा. तर आता सध्या इथे गाई वगैरे नाहीत. आश्रमाच्या अगोदर आपल्याला एक मोठं पाण्याचं टाकं बघायला मिळतं. किल्ल्यावर आपल्याला अगस्त्य ऋषींचा आश्रम बघायला मिळतो. तर मित्रांनो, जसं पण आपण तिकडनं त्या आश्रमकडून येतो, इथं तुम्ही बघू शकता ह्या जे स्ट्रक्चर आपल्याला दिसतात, हे जे स्ट्रक्चर आहेत, तीन स्ट्रक्चर चार स्ट्रक्चर आहेत. तर हे स्ट्रक्चर काही नसून ह्या सर्व समाध्या आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता. आणि ह्या ज्या समाध्या आहेत, ह्या समाध्यांच्या जस्ट एकदम समोरच इथं तुम्ही बघू शकता हे आहेत दोन पाण्याचे टाके. एकदम इकडनं एक आहे आणि ह्या साईडला भले मोठं असं पाण्याचं टाका आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुपर डुपर एकदम कचकिलाला कचका व्ह्यू इकडचा आहे. आणि ह्या साईडला आहे सन, तुम्ही बघू शकता. आणि इथला व्ह्यू बघा तुम्ही, एकच नंबर पोशाव. तर नक्कीच तुम्ही ह्या किल्ल्यावरती या आणि एक्सप्लोअर करा. ह्या ठिकाण एकदम मस्त आहे पोशाव, फुल पैसा वसूल. इकडे आपले हरिभाऊ थोडेसे थकले तर इथं बसलेत आता ते. आणि ह्या समाध्या बघू शकता तुम्ही आणि इथला व्ह्यू एकच नंबर पोशाव, सुपर.
त्या पलीकडे किल्ल्याच्या मध्ये असलेले सर्वात मोठं पाण्याचं तळं आपल्याला बघायला भेटते.
तर जसं पण आपण तळ्याकडून इकडे येतो, ह्या साईडला आहे एक भव्य दिव्य अशी वास्तू, तर ती तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो इकडे बघू शकता, ह्या साईडला होता तो तळा आणि तो बालेकिल्ला तुम्हाला समोर दिसतोय. त्याच्या एकदम समोर एक्झॅक्टली इथं तुम्ही बघू शकता ही एक वास्तू आहे. एक्झॅक्टली काय आहे इथं काय त्याची माहिती वगैरे काहीच नाही, पण तुम्हाला मी मध्ये घेऊन जातो. सुपर डुपर अशी ही वास्तू आहे, हे बघा, एक नंबर जुना पुराणा राजवाडा असेल बहुतेक, हे बघू शकता तुम्ही. सुपर ना पैसा हो काय एकदम सुपर असे स्ट्रक्चर आहे आणि पडलेल्या अवस्थेमध्ये सध्या तरी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा.
किल्ल्यावर असलेले हे पिंपळाचं झाड नवसासाठी ओळखलं जातं. इथून आपल्याला कातरा किल्ला आणि थम्सअप पिनॅकल परिसर बघायला मिळतो. मित्रांनो, समोर जो टंकाई किल्ला आहे त्या किल्ल्यावर आपल्याला प्रवेशद्वार आणि वरती स्थित असलेले हे स्ट्रक्चर दिसते.
तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण किल्ला अंकाई आणि किल्ले टंकाई, तर मित्रांनो बघा हा जो किल्ला आहे हा टंकाई आहे आणि ही जी तटबंदी दिसते इथपर्यंतच आहे, फक्त तटबंदी आहे. याच्या पुढे फक्त एक नॉर्मल एक आहे, थोडंसं असं काहीतरी एक हाऊस सारखं आहे, तितकंच आहे. आम्ही वरतून बघितलं. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता इकडं आहे हा अंकाई किल्ला, पूर्ण आपण एक्सप्लोअर केला. ही तटबंदी आहे, हा मेन डोअर आहे, आपण सर्व काय एक्सप्लोअर केलं. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका अमेझिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Tata bye bye, see you soon पोशाओ. चलो सी यू, मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में.